ब्लॉग चालू केलाय खरं, पण तुम्हाला अजून सांगितलंच नाही की ब्लॉग का काढतोय. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला.
जोडा शंभू पार्वतीचा ठेवा.
संसार सुखाचा होऊ दे, लवकर पालना हालू दे, पुढच्या वर्षी बाल गोपाल घेऊन या सुखी.
म्हणजे यावर्षी नाही हो, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
माऊलीचे पैसे आले तर पंचवीस टक्के देणार, घाबरू नका.
माऊलीचे पैसे आले तर पंचवीस टक्के देणार, घाबरू नका.
डावरवत आणलं साहिलनी. अरे तू गाडी थांबव. हे बघ हायवेला आहोत आम्ही.
मामा पुन्हा नाद करणार नाही.
अरे पण अय्यो वाटोला.
Hello YouTube, welcome back to
Sahil and Pari vlog.
पाऊस पडतोय, आम्ही आणि इथं आलो डायरेक्ट जेवायला. डायरेक्ट आम्ही कुठं आलो?
जेवायला. एकदम राजशाही शिवाजी महाराजांच्या काळात खाली बसून जेवायला.
याच्यावरती
केक नंतर जेजुरीशी येताना.
ड्रायव्हर कसा आहे ह्यो? खराब आहे ड्रायव्हर.
कसं आहे?
डेंजर आहे ना, डेंजर आहे ड्रायव्हर. बँड वाला आहे.
जोरात पाऊस, आम्ही कपडे नाही आणले. आम्ही आणलं. सो ब्लॉग चालू केलाय खरं, आपण तुम्हाला अजून सांगितलंच नाही की ब्लॉग का काढतोय. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला.
काय बोलतो? आम्ही थंबनेल बघलाच नाही ना तुझा, एक मिनिटाची ती बघलाच नाही. असं घेतलं. काय मग असा पाऊस पडला का छत्र्या घ्यायच्या ना ना आता आवरा उन्हाला का घ्यायच्या ना.
आता एवढा ऊन आलाय का खरंच असं वाटतं टोप्या कुठून आणायच्या. बरोबर बोलला. तर आमचे मामाचे पोराचा बर्थडे आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही चाललो जेजुरीला. तर बघूया कशी आम्ही मजा करत आहोत. तुम्ही कंटिन्यू राहा एंडपर्यंत. आणि ऊन आहे रे, मी काय बोलू जास्त. मग बोलतो जरा असं जेवलं तर चालच आहे. दावरवत आणलं साहिलनी. अरे तू गाडी थांबव. हे बघ हायवे ला आहोत आम्ही.
मामा पुन्हा नाद करणार नाही, गावातही बोलणार नाही.
गाडी झाली पार्किंग, जायचं ना? चला चला. खाली चिखल आहे नुसतं चिखल.
पण मिनी ब्लॉग चालू आहे एकीकडं, त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मामा स्टोरेज फुल नाही बाई तुमचा मोबाईलचं स्टोरेज फुल नाही बाई.
नाही मामाच फुल आहे.
एक कचरा काय कचरा
काय किती झाले?
वीस रुपये.
मी गावाचे फोटो काढून त्याचा विषय नाही. मग तू आवाज नाही पोरांना सांगायचं तुझं काम आहे, आवाज दिला बुवा याला आवाज दिला म्हणून सांगायचं काम आहे. एखाद्या पोराला माहिती पाहिजे ना आवाज दिला तू.
कशा काय बोलला?
हात लावून ओ सेल्फी क्वीन. सुखी राहा, पिढा पिढा जाऊ दे, संसार सुखाचा होऊ दे, लवकर पालना हालू दे, पुढच्या वर्षी बाल गोपाल घेऊन या. सुखी राहा.
म्हणजे यावर्षी नाही हो, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
पलगाडलाय कसं वाटतंय?
स्लिपरी एकदम.
हा होय बोल. ये मग मगापासून मला यो ड्रायव्हर समजतो, याला अजून सांगितलं नाही कोण आहे तो. मगापासून मला ड्रायव्हर ड्रायव्हर करताय, दम बिम देतोय. हा दम देताना सगळेजण येतात, ये देवाला पाय भरा, ते देवाला पाय भरा, सगळं दम देतात. हा काय पायरीपासून ये देवाला भरा, ते देवाला भरा, नुसतं दम देतात. सो आम्ही डायरेक्ट पास काढले कारण की इथं फुल जाम झालाय आणि म्हणजे जास्तच आम्हाला टाइम होईल आणि आम्हाला आजच निघायचं आहे घरी जायला, आजच घरी जायला निघायचं आहे म्हणून आम्ही डायरेक्ट पास काढली सात जणांची. डायरेक्ट आता आम्ही असती बाय परशीन.
जरा पब्लिक राहून थांबव ना. दोन मिनिटं भाऊ, दोन मिनिटं.
बाईनी बांगड्या घातल्या आणि त्या कोणच्या ना कोणच्या सारी नाटकतात या. हा
माझ्याच अटकलं नाही अजून.
पण कोणच्या ना कोणच्या अटकतात. कच्चा लिंबू, हे कच्चा लिंबू ड्रायव्हर का रे? लवकर येऊ दे मावशी ना मामा. आजच पण येणार आहात, जास्त कोणतं येणार आहात?
आजच जास्त येणार आहे.
हे मग आजच जास्त आता उदो उदो करा.
काय झालंय बघ, तरी हसत आहे.
हम्म हा, आणि ज्यावेळी आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला,
लगेच चॅनल सबस्क्राईब करा.
हा
ठीक आहे, दोन्ही वीस रुपये घ्या दोघांचे, घ्या दोघांनी दोन वाटे घ्या आपल्या नावाच्या.
नाव लिहिलेलं आहे का बघ,
ठीक आहे,
साहिल अँड परी.
त्यांनी पण दिले. तुमचे किती? एक का दोन? दोन घ्या, दोन घ्या तुमचे.
नावाचेच आहेत ना?
हा बघ साहिल परी घ्या.
शुभम बारके बरं इथं उभा राहून चला झाला फोटो झाला, चला चला मामा ब्लॉगर.
आमचे मोठा बाय. चला आता कुठं जायचं?
गाईज गाईज हिला बोलू नको, बांगड्या घालू तुझी साडेआठ बघ माझा ड्रेस अटकला. हा किती वेळा या कोणच्या ना कोणच्या फसतय.
भाई वो मोमेंट बन गया था.
चल पटापटा घेऊन जाऊ. सगळं पावसाला घाबरतात. आम्हाला वाटलं का आम्हीच पावसाला घाबरतो, लवकर जात आहोत, पण इथं सगळीच पलापल चालले. अरे तसा पाऊस उठलाय.
ऍक्च्युली आम्ही एक्स्ट्रा कपडे नाही आणले तर भिजलो.
हा यावी सगळ्या वेळ आणलेत, म्हणजे जर भिजलो तर यावी ऑप्शन. आम्ही तसंच निघालो बरं, वन डे साठी करतो कपडे. आधी तर आमची गाडी छोटी आहे, जागा नाही ठेवायला काय. मग पेरू घेतलं इथून, तर मामा लगेच असा पैसे द्यायला आला बघा. म्हणजे असं पण
मग आम्हाला सगळेच कडे खायला पाहिजे.
हा मामाने कोणता फोटो करा मामा बघू खायला जमाना आलाय का रे हे फोटोचा.
त्याचं पुढे
बघा मामा असा हिस्सा घेऊन धाव देईल ना मामा.
अंजीर कसं येतात?
माऊलीचे पैसे आले तर पंचवीस टक्के देणार, घाबरू नका.
माऊलीचे पैसे आले तर पंचवीस टक्के देणार, घाबरू नका.
हा रेकॉर्ड झालाय.
अरे
Evidence आहे ना.
मग पेरू पाहिजे.
घेतली तिच्यात या गबलन या त्याला का माझ्यातून पहिल्यांदा असं मी खाल्ल्या तसं आहे.
कारण की त्याला ब्लॉग काढायला दिलाय म्हणून.
असं आहे का?
अदरवाईज हे बघायचं इथं
चल
कसं जायचं इथं काय
तुझी प्राइस किती रे? शंभर ना? तुझी प्राइस किती रे? शंभर ना?
<laughs>
सगळ्या मोठी हो हो झालं.
कू
चांगल्या कार बोलते को बंद केलं बंद.
फनके
आता माहिती माहिती दिली का मग?
My name is Sahil.
ए शुग्या
हो.
नेला एकविरेला नेला, कालूबाईला नेला.
मलाच ना कुठे नेला, बाकी सगळ्यांना नेला, सगळ्यांना नेला, मला ना नेला.
नाही तुला ना तू ये मग इथं उतर आणि मग सावकाश ये.
जेजुरीचीच वाटते ना?
जेजुरीची वाटतंय.
काय दादा,
इकडं आधी माऊलीचे पैसे होते तुमचे.
घ्या जमीन.
नक्की येणार आहात का नाही?
माऊलीचं नाही
मग अशी मामाने शब्द दिलाय. युट्यूबचा ब्लॉग चालू झाले झाले पहिला
माऊलीचं पैसे नाही, माऊलीचं नाही, वापस घरचं.
नाही नाही पण पैसे येतील माऊलीचं. तुम्हाला हिस्सा पाहिजे माव हिचा ना, माऊलीचा पाहिजे ना. पैसे बाप्पाच येणार आहेत.
मामा बोलले ना, आता ब्लॉग आल्यावर तुम्ही बघा, ब्लॉग येईल ना.
माऊलीचं आलं तरच देव, कारण तुम्हाला माऊलीच पाहिजे.
हं माऊलीचं येणारच नाही.
मग आधीच आलं तर कसं देव?
घरावर नाव माऊलीचाच टाकू, बस मी संत टाका नाही.
माऊली कृपा, एम के माऊली
आमचे
मग मामा येईल बघ असंच घे.
कृपा.
<laughs> तुमच्या पप्पांचं नाव त्याच्यावरच ठेवला, माऊली कृपा एम के.
हा आता मधला आहे ना पण
चला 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 थांबा, ते गाडी तरी त्याला थांबू दे.
चला आता परत आम्हाला उतरायला लागेल.
काय करू इथं ही रस्ता नाही गाडी पार्किंगला लावू.
हा थांबव तिकडे.
हा नाही घेतला ग, काय नाही. व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा. आता आम्ही कडे पठारावर आलोत. आलो म्हणजे खाली आहो, आता जाऊ थोडूसा थोडूसाच, because आजच्याच घरी जायचं आहे म्हणून.
वर तर आपण शॉर्टकट गेलो ना. मामा पण नुसता हात मागव चल
मामा काय बघतय?
मामा इथं इथं आपली नोटीस नाही.
चिप्सी आहे काय रे? ए इथं नाव बघ, पूजा प्रसाद भंडार.
हम्म
आमचे
पूजा प्रसाद.
हम्म
ताई आणि दादा त्यांचा आहे.
हम्म
जय malhar.
Jay malhar. यो खरा बघत, त्याला अजून माहित नाही का यो आमचाच दादा आहे, ड्रायव्हरच समजतय. याला लय लय बोलला तो, लय निघले पासून. शाला सुटली.
चला चला चला, रिसेस झाली.
ए काय असतोय दात पाडू का?
पडलो मी तुमच्या आधी.
झाला झाल्या पाच पायऱ्या. मला उचलून घे पाच पायऱ्या, उचलून घे पाच पायऱ्या.
तुम्ही बोलता उचलता, आता स्कीम बदला.
नाही उचल, चल
दादा आलं का पाच उचल.
उचल पाच पायऱ्या. मग अख्खा गड उचलशील का?
झालं याच पायऱ्या वरती ना आला या पाच. अरे अरे मामा त्या सहा झाल्या, दहा झाल्या आता.
चारच झाल्या नाही का?
आमचे बर्थडे बॉय यांना विश करा सगळ्या कमेंट बॉक्समध्ये. यांच्यासाठी आम्ही इकडे आलो, यांची डिमांड होती म्हणून आम्ही जेजुरीला आलो.
अजून केक पण नाही पाहिजे.
एक मिनिट वन्स मोर. काय होते यांचे टनवर दाखव.
डिमांड का?
काय
चला चल बाबू.
छोट्या मामाला फोन कर आम्ही घरात.
Such a beautiful sunset, oh my god.
काय?
जाऊ तिथं त्यांची ब्रँडची ही भेटते बिसलरी. आता बघ मीना, त्यांना माहिती आहे आपण येणार म्हणून त्या मीनाची
मीना मामींची बिसलरी आहे.
हा मीना काकी ऐकले मीना बिसलरी.
कंपनीची
माझा तो क्लासचा पाच हजार.
मला क्रीम रोल पाहिजे.
ए तुला मग बिस्किट.
आई आजचा ब्लॉग आहे ना झोपा काढून झाला म्हणून आम्ही घेतलाच नाही. जवरा एवढा आम्ही फिरलो तेवढा घेतला, बाकीचा आम्ही दिवसभर झोपून होतो काय जाऊन येऊन काय. तसं आता आम्ही इथं बसलो थोडंसं खातो पितो आणि खातो पितो आणि काय,
घरी
कारण की आम्हाला लय टाइम झाला घाटात लय ट्रॅफिक लागलेली, आम्ही वैतागलेलो. आणि ब्लॉग काय घेऊया झोपलेला मस्त डाराडोर. हा आम्ही दोन तास आम्ही जर अटकलेलो.
बिचारे ड्रायव्हरचा हाल.
हा ड्रायव्हर का काय तो मला सकाळपासून ड्रायव्हर बोलतो, तर तू ड्रायव्हर बोलतोस काय वाटतंय? काय गेला ड्रायव्हर?
Danger driver.
चला चला.
अरे हे पण आहे.
मा मामी सांना हे केलास ना तुम्ही, लगेच कर्मा.
कर मग काय ट्वेंटी फाय पूर्ण इच्छा नाही ट्वेंटी फाय.
<laughs> संकष्टी ओपन व्हायला फक्त फोर्टी फाय मिनिट्स बाकी आहेत, म्हणून पटापट हा बसा.
यांची संकष्टी मग अशी चालू झाली.
हम्म.
त्यांचा प्रेम बघा.
मम्मी का तेरे को गिफ्ट चाहिए?
हाँ.
हाँ चलो, close your eyes, close your eyes. हात पुढे कर. हा बघायचं नाही हा, डोले ना उघडायचे.
हाँ. वाह, क्या ये?
टॉम आहे, कॅट आहे. अजून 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 आहे. परत आईज क्लोज कर, परत आईज क्लोज कर.
खेलना. बीबी.
ई, काय आहे?
बीबी है.
याने दाखव, त्याने दाखव.
क्या है?
अजून अजून इकडे इकडे इकडे, अजून अजून ये.
माँ.
हा वेट.
Thank you, Mama.
Welcome baby.
Mama काय?
लगेच खोलाचा मग खोय दाखव कसा आहे.
हाँ. मस्त.
मस्त आहे.
हाँ. खत.
हा चला खोलूया. आता आम्ही खेळणा खोलतो. ओके.
वाव. मम्मा, ते
हम्म हम्म
बघ.
हे वाव,
अच्छा गुमा. ठीक आहे.
प्राईज.
बाय. ठीक आहे.
हा काय सँडविच,
ठीक आहे.
पिझ्झा,
ठीक आहे.
आईस्क्रीम.
यो ये बघ.
यो बघ, यो बघ, इथं बघ. आता बघा, वन टू. <laughs>
ये बात कर. ठीक है.
स्मार्ट.
काय काय नाही काय.
हा बोल, काय खोलू? अनबॉक्सिंग लगेच, आम्हाला खूप घाई असते. थांब थांब थांब, एक मिनिट. हा इकडे बघ.
काय
ए वामिका,
पई
<laughs> ए शुग्या, बोल बोल,
सुग्या
परत परत.
सुग्या सुग्या
<laughs>
पई सुग्या
शुग्या बोलला ना, बोल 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 बोल.
सुग्या सुग्या बोया क्या गया?
हम्म.
Ibu lalu ketua ketua Saya sugia saya sugia Kikoi Bibi ya
कसं बोल? हा थांब, बेबी या खोयू.
Bibi koi
कुठे बेबी? आवडला?
Ha koi koi
नुसती एक्साइटमेंट.
Bibi Kiki kiki tutu baby hati saya. Ada macam baby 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 saya kira
साहिलने आणला.
Bibi.
पय्या baby. It's baby's feeding time.